बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेमधून आणखी एका कंटेस्टंटला एविक्ट व्हावं लागलं आहे आणि त्या कंटेस्टंटचं नाव आहे अंकिता प्रभू वालावलकर. चौथ्या क्रमांकावर अंकिताला एविक्ट व्हावं लागलं आणि याचबरोबर अंकिताचा बिग बॉस मराठीच्या घरातला प्रवास इथेच संपला. तर तुमच्या मते हे एविक्शन फेअर होतं की अनफेअर हे आम्हाला कमेंटमधून कळवा. त्याचबरोबर आता पुढे कोणता कंटेस्टंट एविक्ट होईल हे सुद्धा कळवायला विसरू नका.